आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर एक अ, माऊली आहेत, त्यांना त्यांचा अनुभव शेअर करायचा आहे आपल्यासोबत. काय माऊली नाव तुमचं?
माझं नाव रोहित नाना गोरे, राहणार मासावाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
अ, कुठून आलात?
आणि
का करावीशी वाटली वारी तुम्हाला? वारीला काय यावं वाटलं?
वा वारी का करावीशी वाटली? मी पहिल्यांदा पाण्याचा टँकर घेऊन आलतो बरं का, म्हणजे नाही का आपल्या ह्यांचं सेवा करायसाठी आलतो मी.
मोठ्या आवाजात. हा हा हा
आणि पाण्याचा सेवा करायसाठी आलतो तर त्याला झाले तीन वर्षे नाही का, आता आता हे चालू तिसरं वर्ष आहे, चालू तिसरं वर्ष आहे.
हा. तिकडून
तर मी काय केलं,
पुढं पुढं या. आवाज यायचा नाही.
देहूतनं देव देहूचं प्रस्थान झालं आणि आम्ही आळंदीत आलो.
हा हा हा.
पण माझ्या डोक्यात काय होतं, माणसं काय म्हणली, अं, अं, तिथला कळस आलतो कुठला, आपल्या माऊलींचा आळंदीतला. मग मग मी काय केलं, अं, देहू ते दिघी हा ट्रॅक्टर मी तिथं पाण्याचा पोहोचवला आणि मी ते देहूत बरं का दिघीतनं आळंदीत चालत आलो आणि मी आंघोळ केली आणि प्रदक्षिणा मारून बसलो एका पुलावरती.
चला.
आणि बरोबर टाइम मध्ये कळस हल्ला, त्या कळस हल्ल्याला मी पाहिला आज तीन वर्षापूर्वी तो कळस हल्ला. आणि मी साईडच्या माणसांना म्हणतोय ना, अरे कळस हल्ला बरं का, कळस हल्ला असं बघतोय. तर पाठीमाग माणसं काय म्हणतात, माणसं झाली सगळी माझ्या तोंडाकडे बघायला, आम्हाला दिसणार तुला कसं काय दिसतोय?
हम्म. हा
अरे म्हणलं खरंच हलतो कळस बघायला का. आणि तेवढ्यात फटाकडे बिटाकडे वाजलं, सगळं झालं, कार्यक्रम झाला. म्हणजे त्यावेळेस कळस हल्ला. मग माणसं ती काय मला म्हणली, अरे लाका तुला खरं दिसलं बरं का कळस हल्ल्याला. आणि मग ती सगळे माझ्याकडे धावत यायला लागली पुलाव, माऊली तुम्हाला कळस हल्लेला दिसला, तुम्ही जमा तुम्ही जमा दर्शन घ्या, असं झालं.
हा हा
मग ती पहिल्या वर्षीचा अनुभव बरं का तो.
हा.
आणि गेलो आता नंतर मग गेल्या वर्षी
म्हणजे अविस्मरणीय अनुभव तुमचा, कधीच तुम्ही विसरणार नाही.
हा तो म्हणजे मी विसरू शकत नाही माझ्या जीवनातला. मग तिथनं मी जे चालू केलं काय असं म्हणजे नाही का, म्हणजे वीस म्हणजे मला म- त्यात खंडच पड वाटलं नाही.
नाही, बरोबर आहे.
आणि नंतर परत ह्या वर्षी पण, चालू वर्षी पण, आता आता ही दिंडी आहे का नाही दोन हजार पंचवीस मधली, तर ह्या चालू दिंडीमध्ये ना मी जेजुरीमध्ये पाण्याचा टँकर भरत होतो आणि पाण्याचा टँकर भरत होतो आणि राईट साईडनं एक म्हातारी, वयस्कर म्हातारी आली, आजी आल्या. आणि आजी आल्या आणि त्यांची बाटली तिथं पडली होती, तर ट्रॅक्टरच्या खालून जाऊन राईट लेफ्टला आलती डाव्या हाताकडा. तर म्हातारीला काय, त्या आजींना काय इकडं या जाता येत नव्हतं ट्रॅक्टरपासून इकडं. तर मी आजींना काय म्हणलं, आजी तुम्ही तिथंच थांबा, मी तुम्हाला ना बाटली घेतो आणि तुमच्यापाशी देतो. तर चालते म्हणलं आजी. मी ती बाटली, मी ट्रॅक्टरवर खाली उतरलो, ती बाटली घेतली आणि ती बाटली काय केलं आजींना द्यायला लागलो, तर आजी डायरेक्टच गायब. शपथ बाबा, मी ना विठ्ठल शपथ खोटं बोलत नाही, म्हणजे खरोखर बरं का चालू दोन हजार पंचवीस मधला माझा आत्ताचा नाही का अनुभव आहे, मी सांगतोय.
म्हणजे तुम्हाला अं, विठ्ठल समोर आल्यासारखं वाटलं काय तुम्हाला?
अहो तुम्हाला काय सांगायचं, मला कमीत कमी दहा मिनिटं आहे ना मला काय सुचत नव्हतं. मी ह्याला फोन कर, त्याला फोन कर, घरी फोन कर, पण त्यावेळेस काय रेंज बी नव्हती ना, आवाज यायचा काय नव्हता येत. पण मला असं म्हणजे माझ्या तोंडात सुद्धा चुका नव्हता राहिला कोणाला काय बोलायचं म्हणून. शपथ घाबरलो
घाबरल्यासारखं.
आनंद वाटला.
तुम्ही.
आनंद वारी.
सत आहे.
कट करा, कट करा.
आणि मग तेवढं झालं की मी आमच्या वारीतली अं, काय माणसं आहेत नाही का, वारीतली माणसं आहेत त्यांना सांगितलं, अरे मला असं झालं तसं झालं. तर ती पण म्हणली कसं आहे आता शेवटी हो, तुला दर्शन झाले नाही का, आता आम्हाला काय घडलं नाही, तुला दर्शन झाले बाबा. मी एवढं बाबा माझ- नाही का माझ्याकडून झाले.
हा हा.
आणि मी
वारीमध्ये तुम्हाला पण काय काय अडचणी येतात, पाय दुखणं वगैरे काय
दिंडी एकदा.
अहो काहीच नाही, मला अडचणच आली नाही.
कसं कसं करता तुम्ही?
मी ना जेव्हापासून वारी चालू केली का नाही, मला अजिबात काहीच अडचण नाही आली.
हा हा.
तेव्हापासून पांडुरंग डोक्यावर घेऊन नाचते.
मला आहे ना काहीच अडचण नाही आली, म्हणजे कशालाच नाही.
हा, पांडुरंगाचं नाव घेतलं का सगळं तुम्ही म्हणजे
माझ्या घरी पण अडचण नाही,
ही
विसरून जाताय?
सगळं माझा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होतो या.
पांडुरंग घेऊनच नाचली सगळे चंद्रभागेला.
हा हा.
हा.
वय काय तुमचं?
खरं असं आहे.
माझं का शेहेचाळीस.
सेहेचाळीस आहे का? या वयात पण म्हणजे तुम्ही किती आनंदवारी
आनंदवारी लुटायली.
तर बाया माझ्या बरोबर एक तरी वारी कर, माझी लय गर आहे दाबू झाली.
हा चालू केला. हा हा.
पण माझ्या लेकी गेल्या नांदाय, पण नातू होतं माझ्यापाशी शाळेला आणि शर्ट होती.
हा हा. हा हा.
मग मी कशी येणार वारीला?
हा.
मग म्हणलं जा, आपल्या नशिबान तर होणारच नाही, पण कृपेने आता कशी का व्हायना ही तिसरी वारी आहे माझी.
तिसरी वारी आहे होय?
हा.
हा हा. म्हणजे संसारातून याच्यातनं तुम्हाला काय एवढं वर्ष येता आलं नाही हाय की?
हा हा हा. ती येताच नव्हतं येत, ती लय मोठा अभ्यास होता.
हा, मग आता इथनं पुढं जी तुमची लहान पिढी आहे, नातवंड वगैरे,
हा, वाटतं की माझ्या माग कुणीतरी
वारी चालवावी.
हा हा. मी आहे तोवर करते, पण एक तरी जन्मावा असं कुणाला बी वाटतं काकू.
हा हा.